नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया अक्षय तृतीया या सणाचे महत्त्व. अक्षय तृतीया हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हा सण साजरा केला जातो. या दिवसाला अक्षय असे म्हटले जाते, ज्याचा अर्थ कधीही न संपणारे किंवा अविनाशी असा होतो. त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य, दान, धर्म किंवा गुंतवणूक अक्षय राहते असे मानले जाते. अक्षय तृतीयेचे महत्त्व खालीलप्रमाणे आहे. शुभ आणि पवित्र दिवस. हा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, मालमत्ता खरेदी विक्रीसाठी किंवा सोने चांदी खरेदीसाठी हा दिवस उत्तम मानला जातो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नसते, कारण हा संसिद्ध मुहूर्त असतो. दान आणि पुण्य. या दिवशी दानधर्म करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गरीब आणि गरजूंना अन्न, वस्त्र, पाणी किंवा दक्षिणा दिल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. धार्मिक महत्त्व. पौराणिक कथेनुसार याच दिवशी भगवान विष्णूने परशुराम रूपात अवतार घेतला होता. तसेच महाभारत काळात याच दिवशी भगवान कृष्णाने पांडवांना अक्षय पात्र दिले होते, ज्यामुळे त्यांच्या प्रवासात अन्नाची कधीही कमतरता भासली नाही. युगादी तिथी. अक्षय तृतीयेला युगादी तिथी म्हणूनही ओळखले जाते, कारण याच दिवशी सतयुग आणि त्रेतायुगाची सुरुवात झाली असे मानले जाते. देवी लक्ष्मीची पूजा. या दिवशी देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि धन धान्याची वाढ होते अशी मान्यता आहे. चारधाम यात्रेची सुरुवात. याच दिवसापासून चारधाम यात्रेला सुरुवात होते आणि बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री मंदिराचे कपाट उघडले जातात. वृंदावनामधील बाके बिहारी दर्शन. वृंदावनामधील बाके बिहारी मंदिरात केवळ अक्षय तृतीयेच्या दिवशीच विग्रहाचे चरणदर्शन होतात, जे एक विशेष महत्त्व आहे. अशा प्रकारे अक्षय तृतीया हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे, जो धार्मिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानला जातो. मित्रांनो, आपल्यास व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.